अरे देवा, साऱ्या सकाळचं मी ठका मावशीला सांगितलंय आणि अजून पत्ता नाही. 12 वाजून जायला आले. बायका अर्धे येऊन गेल्यात. एक फोनच करून बघते. ठका मावशी, ठका मावशी. हा हॅलो.
हॅलो.
अहो मावशी, केव्हा सांगितलं तुम्हाला या म्हणून.
अगं अश्विनी, जरा आबरू साळीत होते मी.
काय आबरू साळीत होत्या? अहो, या लवकर. तुम्हाला पहिले नव्हतं कळत का? हा, 2 दिवस अगोदर सांगितलं होतं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे म्हणून.
अगं, कामच एवढं पडलेलं, काय करती बाई.
बरं या लवकर, अर्ध्या बायका
आले आले, 5 मिनिटात आले लगेच.
या या लवकर.
काय मग अश्विनी?
किती टाइम झाला मावशी?
अगं काय आहे, कामच तेवढं पडात काय आहे, हा?
हा, एक दिवस तर सुट्टी घ्यायची कामाला. काय मावशी, अहो, मी साऱ्या सकाळची उरकून बसले.
कसली सुट्टी बाई?
हा, कसली सुट्टी?
बिगर दाताचा आडकिता कुठं गेला?
कोण?
अगं ती डंगरी तुझी सासू.
हो, असं नका म्हणून मावशी, गेले इथं.
नाही तर काय ग बाई, तुझा व्हिडिओ पाहून पाहून अक्षरशः ते सासू सुनाचा व्हिडिओ पाहायला घेतलं का 2-4 बादल्या घेऊन बसत आहे मी सगळं जवळ. हा, आणि मग एवढं रडायला येते, किती सासूरवास करते तुला.
कशाला?
हा,
अहो मावशी, ते व्हिडिओ असतात, कळतं कसं नाही तुम्हाला?
कधी विसरले का मग बादल्या घ्यायला कधी विसरले का आका गाव पाणी भरून जातो, एवढी रडायला येते मला.
अगं बाया बाय बाय, नाहीतर कसं?
मग
अहो व्हिडिओ आहे, व्हिडिओच्या पद्धतीने बघायचं, पर एवढं त्यात काय रडायचं नाही, हे करायचं.
खरं का काय?
मग आता हे पिक्चर बिक्चर बघतच नाही का तुम्ही?
हा,
ते काय खरं खरं असतं का काही?
हे मला वाटलं त्या पार अलका कुबलपेक्षा तुला जास्त सासूरवास करते ना ती उषा नाडकर्णी तरी परवाडली अशी तुझी सासू.
हा,
हा,
अहो ते काय खरं खरं असतं का मग?
अरे देवा.
आता पिक्चर वाले काय खरं असते का? पैसे कमावतात ते पण, तसं आपण पण पोटापुरतं काम करतो.
बर बर, काय म्हणते बोल.
काय म्हणत्या, नाव घ्या चांगले, आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि काही गाऱ्याने गुराने सांगू नका, मस्त मस्त नाव घ्या.
बर बर.
काय नाश्ता नको पहिले?
नाही नाही, नाश्ता नको, पहिला कार्यक्रम उरकून मग ये घे.
हा बरं, हळदी कुंकू घेऊ का लावायला मग?
हा घे घे.
आले बसा, आता आल्या सरशी हळदी कुंकू लावा, मगच घ्या नाव. तुम्ही तोंड का झाकलं? तोंड तरी उघडा, हळदी कुंकू लावायचं कुठं?
अगं काय सांगती बाई, मी लगेच दृष्ट होते. माग त्या टीव्ही मध्ये मला असं कार्यक्रमाला बोलावलं, 8 दिवस जुलाबाव बसले मी. हा, म्हैस म्हैस 8 दिवस दूध देईना.
भया, मग हळदी हळदी कुंकू.
हा,
बाई, तुमचं तर नावालाच आहे काहीतरी.
म्हैस 8 दिवस दूध देईना, ते कुत्र उठाना. हा, आमचा बाप्या 4 दिवस आथरुणातून उठाना.
आणि तुमचं त्या म्हशीचं ना तुमचं काय संबंध?
अगं काही केलं तर घरची मालकी नाही मी. हा हा.
असं आहे काय? नाही, लईच नवल बाई तुमचं तर.
लई नाका लावू नाकावर बरं.
नाही तर कसं, आत्ताच्या पोरींना नाकाचं लय असं असं थोडा थोडा टिक्का लावला का झाल्या.
हा मग.
हा, टिकल्या न झुकल्या त्या दिवसानी तुमच्या.
हा मग. आता मस्त मोठी लावली आज मी.
बरं घे पहिलं नाव तू घे मस्त पैकी बरं. हा,
अहो तुमच्यापासून मोठे दाटे आहे तुम्ही.
अहो मोठ्या दाट्यानी असले म्हणून काय झालं, पहिलं तू घे, पहिलं तू चांगला संक्रांतीचा उखाणा घे.
हा मग. या आता तुम्ही माझ्यावरच ठोकलं का?
हा हा घे बोली घे. तू एक घेतलं का मी दोन घेते, माझ्याकडं नाही नावाची कमी.
असं आहे काय? अहो घ्यायचीच आहे आणि आपल्या प्रेक्षकांना विचारायचंय कोण भारी नाव घेतय.
हा हा, असं काय,
मग
कुठे आहेत प्रेक्षक?
अहो, ते नंतर तुमच्यासारखे बघून सांगतील की.
असं असं मला वाटलं त्या मोबाईलच्या समोर बसल्यात का काय.
मग हा मग नंतर बघ.
बरं घे, मला टाइम नाही. तो आला पप्याचा बाप आला तर फुकटचा शिव्या घालीन मला. आवर सणासुदीच्या.
ऐका मग.
हा घे घे बरं.
हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळालं काल, अजयरावांचं नाव घेते कुंकू लावते लाल.
अगं बाई ग, लय भारी नाव घेतलं ग. हा
हा मग जशी तुमची साडी त्या साडीवरूनच आठवलं मला, साडी तर लयच भारी घातली.
असं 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 मग काय, जा बघा जगा बघा आणि मला बघा.
हा जगा मगान हा मग जगा मगान मला बघा.
पिंट्याचा बाप त्या नाही मला बघत, तो तर सदा मुताड दुसून असतो. हा हा.
बघा सगळे मस्त पैकी तुमचे नाव ऐकायला आले, मस्त झगमगत असे नाव घ्या बरं तुम्ही पटापट.
खरं का काय?
हा मग.
बर ऐक तर मग.
घ्या.
गावाच्या कडकडला लावित होते लसूण, गावाच्या कडकडला लावित होते लसूण, पिंट्याच्या बापाचं नाव घेते, संक्रांतीच्या दिवशी आला मुताड धुळसून.
अगं बाय बाय. भैया तिथं पण मुटाडच का?
नाही तर काय, हायच तसं ते.
काय हो. हा बरं घ्या पुढचं मग. मावशी नाव तर लयच भारी घेतलं, अजून एखादं उद्या
नाव मी दिवसभर म्हटली तर नाव घेत बसे, नावाचं काय मला काय कटाळा आहे का काय?
तिकडे म्हणतील वन्स फोर वन्स फोर.
हा असं काय, कोण म्हणन वन्स बोर वन्स बोर?
मग म्हणतील ना प्रेक्षक.
असं असं बर घेऊ काय?
हा मग म्हणा मस्त. घ्या की.
वाटाण्याचा केला शिरा, त्यात घातलं खोबरं किसून किसून.
अगं बाय बाय बाय. हम्म.
वाटाण्याचा केला शिरा, त्यात घातलं खोबरं किसून किसून, पिंट्याचा बाप बसला रुसून आणि मी घेतलं ना त्याला चाटून पुसून.
भैया वाटाणे लय स्वस्त झालं थंडीचे म्हणून काही शिराच करून टाकला काय वाटाण्याचा पिंट्याच्या बापाला.
आणि मग तू म्हणते काकाला काही शिवाय देते का, मग जरा म्हटलं असा एखादा घ्यावा.
हा बरं झालं.
बरं घे तू पटापट आवर बरं, टाइम नाही मला, आवर.
बरं घेते घेते जरा दम घ्या.